नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, RoyalInfo या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचे मनापासून स्वागत आहे. विद्यार्थी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण IBPS PO Bharti 2024ची डिटेल अशी सविस्तर माहिती जाहिरात आली आहे ती पाहणार आहोत. तर मित्रांनो, वेळ न घालता व्हिडिओला सुरुवात करूया. मी आपल्याला रिक्वेस्ट करतो की जर आपण या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब आणि व्हिडिओ लाईक करायला विसरू नका. त्याचबरोबर हा व्हिडिओ आपल्या सर्व सरकारी योजनेची नोकरीची तयारी करत असलेल्या मित्रांसोबत शेअर करायला अजिबात विसरू नका. तर चला व्हिडिओ स्टार्ट करूया. व्हिडिओमध्ये सर्वात प्रथम आपण पाहणार आहोत की IBPS म्हणजेच Banking Institute of Banking Personnel Selection यामध्ये आपल्याला जी जाहिरात आली आहे PO म्हणजेच प्रोबेशनल ऑफिसर आणि मॅनेजमेंट ट्रेनिंग म्हणजे MT हे दोन जागा देण्यात आहेत. त्यामध्ये आपण बघितलं तर टोटल जागा ज्या आहेत ते 4455 अशा जागा देण्यात आलेल्या आहेत. यामध्ये आपण कोणत्याही शाखेतून पदवी घेतली असल्यास जसे की BA, BCom, BSc जर आपण किंवा पदव्युत्तर शिक्षण जर घेतले असेल MA, MSc वगैरे किंवा BCA, BCS वगैरे तरीसुद्धा आपण अप्लाय करू शकता. तर सविस्तर माहिती खालीलप्रमाणे देण्यात आली आहे. पदाचे नाव जे आहे ते प्रोबेशनर ऑफिसर PO आणि मॅनेजमेंट ट्रेनिंग MT आहे. या दोन्हीची एकूण जी पदे आहेत ती 4455 आहे. यामध्ये जर नोकरीचे ठिकाण आहे ऑल इंडिया म्हणजे कोणत्याही बँकेमध्ये आपले सिलेक्शन होऊ शकते आणि नोकरीचे ठिकाणी ऑल इंडिया असू शकते. यामध्ये पगार जर आपण बघितला सॅलरी ही 55,000 पासून स्टार्ट असते. वयाच्या अटीचा जर विचार केला तर 20 ते 30 वयोवर्गातील उमेदवार यासाठी अप्लाय करू शकतात. SC आणि ST करता 5 वर्षाची सूट देण्यात आली आहे. तसेच OBC other backward class करता 3 वर्षाची सूट देण्यात आली आहे. परीक्षा शुल्काचा जर विचार केला आपण तर सामान्य श्रेणी म्हणजे जनरल जे असतील कॅटेगरी त्यांच्यासाठी आणि OBCसाठी 850 रुपये फी आकारण्यात येणार आहे. त्याचबरोबर SC, ST आणि PWD करता फक्त 175 रुपये फी देण्यात आलेली आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, अप्लाय करत असताना जी जाहिरात आहे ती सविस्तर आपण डाउनलोड करायची आहे आणि ती सविस्तर अशी डिटेल आणि काळजीपूर्वक वाचायची आहे. त्यानुसारच विशिष्ट अशा ज्या माहिती आहे जसं की आपण सिग्नेचर कोणत्या पेननं करावे, ब्लॅक किंवा ब्ल्यू, त्याची सविस्तर माहिती वाचायची आहे. सिग्नेचर अपलोड करत असताना त्याची साईज किती असावी, फोटोची साईज किती असावी, सविस्तर माहिती वाचायची. त्याप्रमाणे आपण इमेज किंवा सिग्नेचर क्रॉप करून घ्यायचे आहे, रिसाईज करायचे आणि त्याप्रमाणे आपण अपलोड करायचे आहे. IPS भरतीच्या इम्पॉर्टंट डेट जर बघितल्या किंवा लिंक जर बघितल्या आपण तर त्याचप्रमाणे आहेत की ती मी तुम्हाला लिंक जे आहे ते ऑफिशियल वेबसाईट आपण डिस्क्रिप्शनमध्ये देणारच आहे. त्याचबरोबर अप्लाय ऑनलाईनची पण लिंक देणार आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, डायरेक्ट अप्लाय ऑनलाईन न करता ऑफिशियल वेबसाईटला व्हिजिट करा, जाहिरात संपूर्णपणे डाउनलोड करा आणि त्याप्रमाणे सविस्तर माहिती वाचून झाल्यानंतर अप्लाय ऑनलाईन करा. आता यामध्ये आपण पाहणार आहोत की अप्लाय ऑनलाईन कसं करायचं आहे. सर्वात प्रथम आपण IBPS ला वेबसाईटला व्हिजिट द्यायची आहे. त्यानंतर तिथं आपलं अकाउंट क्रिएट करायचं आहे. अकाउंट क्रिएट केल्यानंतर आपण तिथं सर्व माहिती भरायची आहे अकाउंट क्रिएट करत असताना. त्यानंतर आपण पोस्ट सिलेक्शन करून अप्लाय नाववर क्लिक करायचं आहे. त्यानंतर Apply Online बटनावर क्लिक केल्यानंतर फॉर्म ओपन होईल आणि फॉर्म ओपन झाल्यानंतर आवश्यक अशी सर्व माहिती या फॉर्ममध्ये आपण भरायची आहे. शक्यतो ही माहिती जी आहे, नाव, सरनेम आणि आपल्या वडिलांचं नाव, हे शक्यतो हे आपल्या दहावीच्या सर्टिफिकेटप्रमाणे असावं, जेणेकरून पुढील कोणत्याही प्रकारचा प्रॉब्लेम आपल्याला येणार नाही. फोटो आणि स्वाक्षरी अपलोड करायची आहे, सिग्नेचर अपलोड करायचे आहे. परीक्षा शुल्क ऑनलाईन पद्धतीने भरू शकता आपण, UPI किंवा नेट बँकिंगचा वापर करू शकता. शेवटी सबमिट ह्या बटनावर क्लिक करायचं आहे. सबमिट केल्यानंतर हा फॉर्म आपण डाउनलोड करून आपल्याला इन फ्युचर आपल्या कोणत्याही माहितीसाठी आवश्यक पडेल अशा पद्धतीने डाउनलोड करून सेव्ह करून ठेवायचा आहे. त्यानंतर विद्यार्थी मित्रांनो, आपण आता पाहणार आहोत की अर्ज सुरू होण्याची तारीख जी आहे, महत्त्वाची तारखा त्या पुढीलप्रमाणे आहे. 1 ऑगस्ट 2024 ही अर्ज सुरू होण्याची तारीख आहे, तर अर्जाची शेवटची तारीख 21 ऑगस्ट 2024 आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, आशा करतो हा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल. या भरतीबद्दल आणि काही आपले प्रश्न असतील तर आम्हाला कमेंट करा, आम्ही तुम्हाला याबद्दल माहिती देण्याचा प्रयत्न करू. तर विद्यार्थी मित्रांनो, हा व्हिडिओ आपल्याला आवडला असल्यास हा व्हिडिओ आपल्या मित्रांसोबत शेअर करायला विसरू नका. चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक करा. अशाच नवीन नवीन व्हिडिओ करता आपल्याला आपण लाईक आणि सबस्क्राईब केल्यानंतर आपल्याला नवीन नवीन व्हिडिओ आमच्याकडून भेटत राहतील. विद्यार्थी मित्रांनो, आपण सर्वांना विनंती करतो की सरकारी योजनेत जर आपण सरकारी सेवेचे जर आपण स्वप्न बघत असाल तर प्रामाणिकपणे आपल्याला अभ्यास करायचा आहे, जेणेकरून सरकारी नोकर होण्याचे स्वप्न हे लवकरात लवकर आपलं पूर्ण व्हावं. तर मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल आपल्या सर्वांचे हार्दिक आभार. Have good day. प्रामाणिकपणे अभ्यास करा. Bye bye.